तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
विचार.
बघा, आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे. आम्ही नेहमीच हे सांगितलंय की मंदिर हा राजकारणाचा, निवडणुकीचा विषय नाही. शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहे, ते आराध्य दैवत आहे. आणि त्यांना हे दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात, याकरता की एक गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर, ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून. आणि म्हणून हे केवळ एक मंदिर नाही, मंदिर तर अनेक आहेत. हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे. गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे सांस्कृतिक, ते त्या ठिकाणी स्थापित केलं.
प्रभु श्री रामचंद्र की प्रभु श्री
जय
पस्तीस वर्षाचा संघर्ष, भारतीय जनता पार्टीनं हा मुद्दा घेतला, पस्तीस वर्ष संघर्ष केला, त्या संघर्षाकडे आज कसं बघता तुम्ही?
रामचंद्र की प्रभु श्री रामचंद्र की
मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. मी विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारची, म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो, ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो. त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे, पाचशे वर्ष संघर्ष चाललाय, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या. या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे. म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित आहे.
टीकाकार कितीतरी टीका केल्या तर हा देशाचाच उत्सव होऊ पाहतोय, कारण लोकांचा तेवढा उत्साह त्याच्यात.
साहेब, या देशातनं मी तुम्हाला सांगतो, राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढूच शकत नाही. प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात, रक्ता रक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगून देतो, राम उत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत, तो उत्स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात.
प्रभु श्री रामचंद्र की.
एक म्हणजे ही निमंत्रणावरून जो वाद सुरू झालेला आहे, UddhavThackeray नाही किंवा इतरांना निवेदन नाही, हा सगळा जो मुद्दा आहे.
असं आहे, कोणाला निमंत्रण आहे कोणाला नाही माहित नाही. पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलाय, पवार साहेबांनी गेलं, मला माहित नाही, खरं खोटं माहित नाही. आणि मला असं वाटतं, मी पुन्हा सांगतो, निमंत्रण येऊ का न येऊ, राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण.
जबाबदारी न्याय हक्काची.